नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी परत एकदा घेऊन आली तुमच्यासाठी एक ब्लाऊज डिझाईन जी की खूप सुंदर आहे. बॅक पार्ट डिझाईनचा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अरी वर्कमध्ये कसा बनवायचा, तुम्ही जर नवीन शिकत असाल तर याच्यामध्ये खूप काही सांगितलेलं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा. तर चला सुरू करूया.
इथं तुम्ही बघू शकताय मी गळा ड्रॉ करून घेतला आहे. हा बॅकचा गळा आहे आणि इथं बघू शकता आपण जी गळ्याचा आपण जसा हे करतो तसा घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी वरती जिथं शोल्डर जोडतो तर तिथं अर्धा इंच घेतलेलं आहे आणि त्यानंतर सगळ्या साईडनं पण मी अर्धा इंच सोडून दिलेलं आहे, म्हणजे आपल्या शिलाई मार्जिन लागतं. तर त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता मी दोन लाईन्स आखलेल्या आहेत. हे जर तुम्हाला कळत नसेल की मार्किंग वगैरे कसं सोडायचं, काय करायचं, तर ते पण तुम्ही मला विचारू शकता, तर ते पण मी सांगेल. कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सगळं दाखवायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी हे सगळं दाखवत नाही. तर मी इथं जरी थ्रेडनी एक आउटलाईन देऊन घेतली, ती मी पूर्ण गळ्याला गोल देऊन घेतली आणि सेम त्याच लाईनवर द्यायची, आपल्याला कुठेही इकडं तिकडं जायचं नाही, म्हणजे आपला गळा बरोबर गोल राऊंडमध्ये येतो. तर त्यानंतर इथं मी शुगर बीटची लाईन देऊन घेते आणि इथं मी तुम्हाला थोड्या थोड्या क्लिप्स दाखवत असते, जेणेकरून तुम्ही पण बोर व्हायला नको की पूर्ण दाखवल्यानंतर मग ते एक तर करायला खूप वेळ लागतो आणि मग ते सगळं तुम्ही पण बोर होताल आणि मी पण किती वेळ शूट करणार, त्यासाठी मी छोट्या छोट्या क्लिप्स दाखवत असते. इथं मी जेवढं करते तेच मी पूर्ण राऊंडला करते, म्हणजे आपल्याला जेवढी क्लिप दाखवली तेच पूर्ण राऊंडला त्याच प्रकारे सगळं करून घ्यायचं असतं आपल्याला. तर इथं मी एकदम चिटकून शुगर बीटची लाईन जरी थ्रेडच्या लाईनला देऊन घेते, कुठेही गॅप पाडायचा नाही आहे. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत असते, कुठेही गॅप वगैरे पाडायचा नाही. तर त्यानंतर इथं बघू शकता मी ही लाईन थोडी देत आली आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी हे जे मणी येतं तर ते मी साडीच्या कलरचे यूज केलेले येतं. तुम्ही कुठेही तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये जिथं अवेलेबल असेल तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि हे थोड्याच क्वांटिटीमध्ये आणले होते, म्हणजे मला जेवढे लागतात तेवढेच आणले होते मी. आणि हे गोल्डन मनी हे रेग्युलरवाले हे आपल्याला भरपूर लागतात, तर ते आपण जास्त क्वांटिटीमध्ये ठेवत असते मी, तर त्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही मी जे साडीच्या कलरचे मणी यूज केले तिथं आणि त्यानंतर एक गोल्डन कलरचा मणी यूज केलेला आहे. तर एकाड एक एकाड एक मणी आपण इथं सुईमध्ये भरून घेतोय, अशा प्रकारे भरून घेतले होते मी. आणि मग त्यानंतर मी इथं वर्क करायला स्टार्ट केले. तर तुम्ही देखील असं साडीच्या कलरचे वगैरे कॉम्बिनेशनचे मणी वगैरे यूज केले ना तर ते डिझाईन वगैरे दिसायला एकदम छान होतं आणि शाईन देतं, म्हणजे लुक एकदम भारी येतो नुसतं गोल्डन गोल्डन. कारण की हा ब्लाऊज पीस पण रेड कलरचा होता आणि त्याच्यामध्ये जास्त गोल्डन कलरचं हे बघा कलर आहे, मग त्यामुळे ते काहीतरी कॉन्ट्रास्टमध्ये दिल्यानंतर अजून छान उठून दिसतं, त्यासाठी मी हे मणी यूज केले होते. तर त्यानंतर इथं परत मी शुगर बीटची लाईन देऊन घेतली आहे. आउटलाईन आपल्याला ही शक्यतो दोन्ही पण साईडनी द्यायचीच असते, कारण की वर्कमध्ये जास्त काम हे शुगर बीट्सच असतं दुसऱ्या कोणत्या याच्यापेक्षा. तर इथं बघू शकता तुम्ही शुगर बीट्सनी मी इथं परत आउटलाईन देते आणि ही आउटलाईन देताना तुम्हाला गॅप नाही सोडायचा आहे, दोन लाईन्समध्ये पण नाही सोडायचा आणि बीट्समध्ये पण गॅप नाही सोडायचा. तर इथं बघू शकता हे असे मी इथं फुल्स बनवलेले आहेत. तर इथं मी काय केले, 1 इंचाला 2 रेषा कमी असं मी रुंदीला घेतलं आहे, म्हणजे असं फुलांमधलं अंतर आहे आणि 1 इंच जे आहे तर इथं बघू शकता तुम्ही मी बरोबर 1 इंचाला 2 रेषा कमी अशी मार्किंग करून घेतली आहे आडवी लाईन्स, आणि उभी जी आहे तर ती मी 1 इंच ठेवते आहे बरोबर. तुम्ही वाटलंच तर हा शेप पण बनवू शकता, म्हणजे असं आपल्याला ह्या शेपमध्ये बनवायचं आहे किंवा मग असं पण डायरेक्टली फुल बनवू शकता. तर इथं मी काय करते, हा पान शेपमध्ये आकार बनवतोय आपण, तर मी इथं काय करते 3-3 मणी टाकते, हे कट्स बीट्स येतं आणि हे मी 3 टाकते. तर इथं बघू शकता तुम्ही मी जे आहे ना तर ते एका लाईनमध्ये इकून 4 इकून 4 आणि मध्ये सेंटरला एक असं टाकते. तर इथं तुम्हाला कळेल पूर्ण डिटेल्समध्ये काय करते मी ते. तर इथं बघू शकता तुम्ही आपण ही सुई मी भरून घेतली आहे आणि एक मध्ये सेंटर केलेलं आहे ना त्यावरतूनच आपल्या इथं सुरुवात करून घ्यायची फक्त. इथं मी सेंटरला वरतून खाली 3 मणी टाकले आणि त्यानंतर एक साईडचे जे आहे तर ते पूर्ण करते. तर एका साईडला मला इथं 4 हे टाकायचे, म्हणजे एक मध्ये सेंटरला एक हे करायचं आणि त्यानंतर 4 वेळेस परत खाली लाईन्स द्यायच्या आहेत आडव्या. तर तुम्हाला हे प्रत्येक फुलामध्ये सेम करायचे, असं नाही की याच्यामध्ये जास्त करायचे याच्यामध्ये कमी करायचे. आणि प्रत्येक लाईन्सला मी 3च मणी टाकते, जास्त पण टाकत नाही आणि कमी पण टाकत नाही. तुम्ही पण 3च टाका, जेणेकरून काय होतं म्हणजे एक आपलं बरोबर एक जरी मणी कमी झाला किंवा जास्त झाला तरी पण ती लाईन्स लगेच चुकते आणि मग ती आपलं सगळं काम फिनिशिंगमध्ये दिसत नाही, कुठं खालीवर खालीवर असं दिसतं. तर त्यासाठी तसं नाही करायचं, एक माप जे आहे आपलं तर तेच माप ठेवायचे आणि हे सगळे याला ठेवायचे. म्हणजे मी अंतरावरती पण तेवढ्याच ठेवणार, 1 इंचाला 2 रेषा कमी आणि हाईटला 1 इंच अशा अंतरानेच मी सगळं टोटल गळ्याचं जे आहे तर ते करून घेणार आहे. आणि मी इथं काही स्टेप वगैरे बनवले नव्हते, फक्त याच्या अंदाजानुसारच घेतलं होतं. आणि इथं बघू शकता तुम्ही बरोबर आपलं जे आहे ना तर ते सगळं व्यवस्थित आले. तुम्ही वाटलंच तर असं पण ठेवू शकता, पण माझ्या कस्टमरले म्हणजे मला अजून थोडं जास्त वर्क करायचं तर हे पण एवढं केलं तरी पण सफिशियंट आहे आणि छान वाटतं. त्यासाठी मी इथं तुम्हाला हा सगळा फुल लुक दाखवतीये. तर हा पण किती छान लुक आलाय बघताय तुम्ही. तर त्यानंतर आता मी तुम्हाला परत त्याच्या पुढचं सांगते. तर इथं बघू शकता हा पण त्यांच्या साडीचा कलर, हा त्यांच्या पदरामध्ये कलर होता. हा कलर थोडासा चेंज आहे, जो आपण मण्यांचा यूज केला तो नाही आहे. तर हा सिल्क थ्रेड आहे आणि तो त्यांच्या साडीच्या पदरामध्ये कलर होता, तर मग तो यूज केलेला आहे मी, कारण की थोडं कॉम्बिनेशन जास्त हे वाटावं म्हणून आणि डिझाईन कुठेतरी आपली उठून दिसावं यासाठी मग हा कलर इथं मी यूज केलेला आहे. तर ह्या कलरने मी पहा ह्या शेपमध्ये असं साखळी टाका देऊन घेते आहे. म्हणजे प्रत्येक बरोबर असं तुम्हाला तर इथं कळतच असेल आपण कसं अर्ध सर्कलमध्ये हे डिझाईन बनवून घेतोय आणि सिम्पल जो आपला चैन स्टिच असते तर ती मी इथं देऊन घेते, काहीही करत नाही आहे जास्त. डिझाईन्स दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं कधी कधी याच्यामध्ये काय काय यूज झालं काय काय नाही, मग ते कळत नाही कधी कधी. तर त्यासाठी मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी सांगत असते. तर इथं बघू शकता तुम्ही, मी हे पूर्ण करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता मी इथं परत जे आपण पानशेपचं फूल बनवलं तर त्याच्यामध्ये आता परत मी इथं एक एक गाठ मारून घेणार आहे. तर हिला फ्रेंच not पण म्हणतात किंवा कोणती पण गाठ म्हणू शकता तुम्ही, हिचं काय नाव मला माहीत नाही आहे. तर इथं बघू शकता हा जो थ्रेड आहे तर तो मी 8 पदरी केला होता आणि त्यानंतर मग मी तो सिल्कचा थ्रेड 8 पदरी मी केला आणि त्यानंतर मग तो आपण सुईमध्ये होऊन तो 16 पदरी झालेला आहे. तर अशा पद्धतीनं हा 16 पदरी धागा आहे. तर आपण जसं हुक्स वगैरे गुंतवायला करतो ना, हुक्स लावायला कसं आपण 4 पदरी करतो, तर सेम त्याच प्रकारे आपण इथं 8 पदरी थ्रेड घेतलेला आहे आणि त्यानंतर तो सुईमध्ये ओवून घ्यायचा आणि मग तो डबल केल्यानंतर 16 पदरी होतो बरोबर. ते तुमच्या लक्षात येईल, नाही आलं तर मला तसा कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल याचं उत्तर. आणि ही अशा प्रकारे आपण इथं गाठ मारून घेतोय सिम्पलमध्ये. तर तुम्हाला ही डिझाईन्स कशा वाटतात, तुमच्या काही काही कमेंट्स वगैरे असतात तर मला कमेंट करत जा, मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवत जाईल. तर इथं बघू शकता तुम्ही प्रत्येक याला आता जेवढे पण आहे ना तर तेवढ्याला आपण इथं असं हे करून घेणार आहेत, गाठ मारून घेणार आहेत. म्हणजे किती छान लुक येतोय ना. आणि सध्या कट्स पीट्सच वर्क हे जे आहे तर ते जास्त चालतं ब्लाऊजमध्ये. तर तुम्ही हे डिझाईन कोणत्याही ब्लाऊजला बनवू शकता आणि खूप सुंदर दिसते. फुल लुक तरीचं एकदम भारी आलेलं आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मध्ये तुम्हाला आवाज येत होता तर ते माझं बाळ जागं होतं, त्यामुळं मग ते बोलत होतं, कारण की त्याच्यामुळं व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देणं होतच नाही आहे, मग ते व्हिडिओ एडिट करायचे राहून जातात. मग त्यामुळं मग आता ठरवलं आहे की तो ज्यावेळेस जागा असतो त्यावेळेसच मी व्हिडिओ एडिट करेल. मध्ये मध्ये त्याचा आवाज वगैरे येतच असतो, कारण की छोटे बाळ हे कंटिन्युअसली यांचं काही ना काही चालूच असतं त्यासाठी. तर मी अशाच प्रकारे सगळे याला गाठी वगैरे मारून घेते.
तर तुम्हाला आवडेल का नाही ही ब्लाऊज डिझाईन बनवायला मला नक्की सांगा. आणि त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही आपण जे इथं अर्ध्या राऊंडमध्ये सर्कल बनवले होते सिल्क थ्रेडने चैन स्टिच देऊन, तर त्याच्यावरती काय करते आता मी 5 शुगर बीट्स टाकलेत. त्यानंतर एक व्हाईट कलरचा मोठा मणी टाकला आहे आणि त्यानंतर परत एक शुगर बीट्स टाकला आहे. आणि त्यानंतर परत त्याच्या साईडलाच लगेच अजून एक मोठा मणी व्हाईट कलरचा आणि एक शुगर बीट्स टाकला आहे. म्हणजे दोन्ही पण साईडला आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. म्हणजे 3 मणी टाकायचे आहेत आपल्याला, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल असं करून घ्यायचं आहे. तर इथं अगोदर मी 5 शुगर बीट्स टाकलेत आणि मग त्याच्यानंतर एक व्हाईट मणी टाकला आहे वरती आणि मग परत एक शुगर बीट्स टाकला आहे आणि दोन्ही साईडला पण एक व्हाईट मणी एक शुगर बीट्स असं करून घेतलेले. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर यानं व्हाईट मण्यानं एकदम असा लुक छान आला आहे. आणि हा व्हिडिओ मी नाईटला शूट करते आहे. माझं बाळ छोटं आहे त्यामुळे मला दिवसभर शूट करायला पॉसिबल होत नाही, मग मी वर्क वगैरे माझं नाईटला करते. मग त्यामुळं थोडंसं अंधारामध्ये म्हणजे बल्ब्स वगैरे भरपूर लावले होते मी, परंतु तरी पण लाईटचा थोडा इश्यू असतो, मग एवढं क्लिअरली दिसत नाही आहे. तर तिथं समजून घ्या थोडंसं, तुम्हाला समजतंय का नाही समजत असं मला कमेंट करून सांगा. मी काही वाटलं तर परत ते तुम्हाला टॉपिक तिथं क्लिअर करेल. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर जे आहे तर ते मी देत असते. तर इथं मी सगळ्या यालाच आता आपण जेवढं केलेलं आहे तर तेवढ्या याला बरोबर असं सगळ्या जेवढे पण आहेत तेवढ्या सगळ्या याला सेम ह्याच प्रोसेसमध्ये आपण आता असं करून घेणार आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात, व्हिडिओ आवडतात का नाही हे कमेंट करून सांगत जा, व्हिडिओला लाईक करत जा. अजून कोणी ह्या क्षेत्रामध्ये इच्छुक असेल तर व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि ज्यांना कोणाला ह्या व्हिडिओंची गरज आहे तर ते आपले व्हिडिओमधून काही ना काही शिकत राहतील. नवीन नवीन कोणी शिकत असेल किंवा तुम्हाला सुचत नाही डिझाईन कशी करावी किंवा कुठं काय केलेलं आहे, कोणत्या डिझाईनमध्ये कोणतं मटेरियल वापरलेलं आहे कोणत्या प्रकारचं, तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण थोड्या थोड्या आयडियाज येतील. आणि तुमच्याकडे पण काही नवनवीन आयडिया असतील तर मला सांगत जा, म्हणजे मी पण त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवत जाईल. म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांना आपण काही ना काही माहीत करून देण्याचा प्रयत्न करू. तर इथं बघू शकता तुम्ही, म्हणजे एकदम साध्या सोप्या सरळ पद्धतीने आपण हे डिझाईन बनवतोय, पण डिझाईनचा फायनल लुक येतो तो एकदम भारी आलेला आहे. आणि तर सेम ह्याच प्रोसेसमध्ये आपण आता जेवढे पण आपले गळ्याचा आकार आहे तर तिथं सगळीकडे मी हे असं करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता, इथं जिथं आपली जागा थोडीशी उरली आहे तर तिथं आता मी एक व्हाईट कलरचा बीट्स टाकून देते आणि त्याला आता इथं लगेच गाठ मारून घेते.
तर हे व्हाईट कलरचं बीट्स पण आहे ना पूर्ण राऊंड गळ्याला आपल्या जिथं जिथं आपलं हे अंतर उरलेलं आहे ना तर तिथं तिथं आपलं पूर्ण राऊंड गळ्याला हा व्हाईट कलरचा बीट्स टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गाठ मारून द्यायची. तर एकदम सोपी डिझाईन आहे, खूप सोप्या पद्धतीनं बनवलेली आहे, पण तिचा फायनल लुक हा खूप छान आलेला आहे. आणि हे ब्लाऊज माझ्याकडे आपलं यूट्यूबचं कस्टमर आहे त्यांच्याकडूनच आले होते. तर याचा फुल व्हिडिओ पण आपल्याकडे येणार आहे. स्लीव्ज डिझाईनला याच्या मोर बनवला होता आपण आणि याचा फुल व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या चॅनलवरती येणार आहे की स्लीव्हचा पण व्हिडिओ येणार आहे, तुम्ही तो पण बघा. मोराची डिझाईन बनवलेली स्लीव्जवर, बॅकचं कॉम्बिनेशन कसं घ्यायचं स्लीव्जला, स्लीव्जचं म्हणजे बॅक असं बनवलं आहे म्हटल्यावर स्लीव्ज कशी बनवायची हे सगळं आपण तिथं सांगितलेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही तो पण व्हिडिओ नक्की बघा. आणि याची प्राईज मी किती घेतली हे पण मी शॉर्ट्समध्ये सांगणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, रोज व्हिडिओ बघत जा. आणि मी माझा नंबर तुम्हाला देते आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं मला कॉल करा तुम्हाला जर ब्लाऊज वगैरे वर्क करायचे असतील तर. मी क्लासेस घेत नाही आहे, क्लाससाठी कॉल करू नका. तर फक्त ब्लाऊज बनवायचा असेल आरीवर्कचा तरच कॉल करा, टाईमपासला कॉल करू नका. आणि सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघत जा आणि तुम्ही पण करून घाला.